आता पाहूयात विधानसभा निवडणुकीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज.
कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघात मतदानाला सुरुवात झालेली आहे आणि महायुतीचे अधिकृत उमेदवार डॉ.अतुल भोसले यांनी रेठरे बुद्रुक पवारमळा या ठिकाणी नुकतंच या ठिकाणी मतदान केलेलं आहे. खरं तर कराड दक्षिणची लढत खूप मोठी लढत होती आहे आणि यामध्ये डॉ.अतुल भोसले विरोधात पृथ्वीराज चव्हाण अशी लढत पाहायला मिळणार आहे. आणि डॉ.अतुल भोसले यांनी आपल्या कुटुंबासह म्हणजे त्यांच्या पत्नी सौ गौरवी अतुल भोसले यांच्यासह आज रेठरे बुद्रुक येथील पवारमाळा या ठिकाणी नुकतंच मतदान केलेलं आहे आणि डॉ.अतुल भोसले यांनी विजयाचा विश्वास देखील व्यक्त केलेला आहे.
विधानसभेच्या निवडणुकीला सामोरे जात असताना मी मतदारसंघातल्या सगळ्या बंधू भगिनींना आव्हान करतो की जास्तीत जास्त आपण मतदान करा, मतदानाचा पवित्र हक्क बजावा आणि लोकशाही बळकट करण्यासाठी सगळ्यांनी मिळून आपण योगदान देऊया.